नमस्कार, मी जमीर लिंगळेकर, अतिरिक्त आयुक्त, ulhasnagar महानगरपालिका. ulhasnagar महानगरपालिकेच्या वतीनं चला पुस्तकांशी दोस्ती करूया या नावानं आम्ही एक मे ते तीन मे या दरम्यान पुस्तक प्रदर्शन आयोजित करणार आहोत. पुस्तक प्रदर्शन आयोजित करण्याचा मुख्य हेतू म्हणजे आपल्या देशामध्ये ज्या लोकशाहीचा उत्सव सुरू आहे त्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण मतदान करणार आहोत आणि आपले संसदीय लोकशाहीचे प्रतिनिधी निवडून देणार आहोत. तर या संसदीय लोकशाहीमध्ये आपले प्रतिनिधी निवडून देत असताना आपण मतदानाचा अधिकार वापरत असतो. हा मतदानाचा अधिकार जो नागरिकांना मिळालेला आहे तर तो योग्य पद्धतीनं बजावला जात नाही आणि निवडणुकीच्या दिवशी सुट्टी जाहीर केली असते आणि या सुट्टीच्या दरम्यान अनेक बुद्धिवादी लोक किंवा अनेक लोक सुट्ट्या टाकून फिरायला जात असतात. तर हा लोकशाहीचा जो उपक्रम आहे या उपक्रमामध्ये आपण हिरहिरीनं भाग घेतला पाहिजे, आपले योग्य प्रतिनिधी निवडून दिले पाहिजेत. यासाठी आम्ही लोकांमध्ये मतदानाचा प्रचार करण्यासाठी, लोकांना आवाहन करण्यासाठी विविध उपक्रम करत आहोत. या उपक्रमाचा एक भाग म्हणून या पुस्तक प्रदर्शनामध्ये सर्व नागरिकांना पुस्तक प्रदर्शनासाठी भेट देण्यासाठी आवाहन करत आहोत. याचं विशेष म्हणजे जे मतदार आपलं मतदान ओळखपत्र घेऊन येतील त्या मतदारांना आम्ही या पुस्तकांवर सर सरसकट दहा टक्के सवलत इतर ठिकाणी दिली जाते. मात्र आमच्या या प्रदर्शनामध्ये आम्ही पुस्तक विक्रेत्यांना आवाहन केल्यानुसार ते पुस्तक विक्रेते सुमारे वीस ते तीस टक्के सवलत त्यामध्ये पुस्तकांवर देणार आहेत. त्याचबरोबर या पुस्तक प्रदर्शनामध्ये मराठी, हिंदी, सिंधी या भाषेतील पुस्तकं उपलब्ध आहेत. शिवाय इंग्रजी भाषेतील देखील पुस्तकं या ठिकाणी आम्ही विविध प्रकाशनाच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार आहोत. या पुस्तक प्रदर्शनामध्ये आम्ही तीन दिवसात वेगवेगळे उपक्रम देखील करणार आहोत. पहिल्या दिवशी पुस्तक प्रदर्शनासाठी आम्ही एक छोटासा कार्यक्रम आयोजित करणार आहोत. याच्यामध्ये ulhasnagar शहरातून स्पर्धा परीक्षेमध्ये यशस्वी झालेल्या उमेदवारांचा त्या ठिकाणी सत्कार असेल. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी या शहरात ज्या शाळा आहेत त्या शाळांमधील जे गुणवान विद्यार्थी आहेत, विविध स्पर्धा परीक्षांमध्ये किंवा उल्लेखनीय काम केलेले असे जे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांचं, त्यांच्या पालकांचं, त्यांच्या शिक्षकांचं आम्ही महानगरपालिकेच्या वतीनं सत्कार या ठिकाणी आयोजित करणार आहोत. त्याचबरोबर या सत्कार मूर्तींना आम्ही महानगरपालिकेच्या वतीनं काही पुस्तकरूपी भेट देणार आहोत. याचं कारण असं की लोकांच्यामध्ये वाचन संस्कृती रुजावी, लोकांना जे आता व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून लोक जे वाचन वाचनाकडे कल कमी झालेले आहे आणि जे लोक चुकीच्या किंवा संभ्रम पसरवणाऱ्या गोष्टीला खऱ्या मानतात, तर ते न मानण्या ते ते लोकांचं अज्ञान दूर करण्यासाठी वाचन हे आवश्यक आहे आणि त्यामुळे वाचनाची आवड लोकांना लागावी आणि उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळे आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना या पुस्तक प्रदर्शनातून योग्य अशी पुस्तकं त्यांनी खरेदी करावी म्हणून हे पुस्तक प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. तिसऱ्या दिवशी देखील आम्ही वेगळे उपक्रम करणार आहोत. या उपक्रमामध्ये मतदार जे आहेत ते आपलं मतदान ओळखपत्र घेऊन आल्यानंतर त्यांचा एक मतदानासाठीचा प्रतिज्ञापत्र आम्ही भरून घेणार आहोत. त्याचा लकी ड्रॉ काढून त्यातील योग्य त्या पात्र व्यक्तींना आम्ही महानगरपालिकेच्या वतीनं पुस्तक भेट देणार आहोत. त्याचबरोबर काही लोकांच्याकडे मतदान कार्ड नसेल किंवा त्यांची मतदार नोंदणी झाली नसेल तर आत्ता सध्या मतदार नोंदणी करता येणार नाही, मात्र ऑनलाईन अर्ज ते मात्र करू शकतात, जे पुढच्या निवडणुकीच्या वेळी ते पात्र ठरतील. आणि शिवाय आपलं नाव मतदार यादीमध्ये कसं शोधावं किंवा मतदान करत असताना येणाऱ्या ज्या अडचणी असतील याबाबत आपल्या मतदार जनजागृतीच्या उपक्रमाखाली आम्ही एका काउंटरवर त्यांना ती माहिती देखील उपलब्ध करून देणार आहोत. तर असा हा आमचा उन्हाळ्यातील एक मे रोजी जो maharashtra दिन आणि कामगार दिन आहे त्या दिवशीचा उपक्रम आहे. या आमच्या उपक्रमासाठी सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त लोकांनी या उपक्रमास भेट द्यावा असं मी आपल्या माध्यमातून आवाहन करतो. धन्यवाद.